भारतातील कोणत्या मंदिरात केसांचे दान केले जाते? A Shirdi, B Pandharpur, C Tirupati Balaji, D Kedarnath.
Close till I get up, time is barely on our side.
मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी तिरुपती बालाजी. तिरुपती बालाजी हे जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? ए यमुना नदी, बी नर्मदा नदी, सी गंगा नदी, डी गोदावरी नदी. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी गंगा नदी. गंगा नदी ही भारतातील सर्वात लांब आणि पवित्र नदी मानली जाते. तिची लांबी सुमारे 2525 किलोमीटर आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशामध्ये भीक मागण्यासाठी परवाना घ्यावा लागतो? A Bharat, B Nepal, C Switzerland, D चीन. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड हा एक असा देश आहे जिथे भीक मागण्यासाठी लायसन घेणे आवश्यक असते. जर कोणतीही व्यक्ती परवाना न घेता भीक मागताना आढळली तर तिला दंड किंवा अटकही होऊ शकते. पुढचा प्रश्न, भारताने आजवर किती वेळा क्रिकेट वर्ल्ड कप जिंकला आहे? ए एक वेळा, बी दोन वेळा, सी तीन वेळा, डी चार वेळा. मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी तीन वेळा. दोन वेळा ODI world cup आणि एक वेळा T20 world cup जिंकला आहे. पुढचा प्रश्न, कोलगेट ही कंपनी कोणत्या देशातील आहे? A America, B Bharat, C चीन, डी जपान. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए अमेरिका. आणि अजून असेच भन्नाट आणि अचंबित करणारे प्रश्न पाहण्यासाठी A1 Marathi GK चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात माकड वेटरचे काम करतात? A Bharat, B Japan, C Thailand, D Indonesia.
मित्रांनो, या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी जपान. जपानमध्ये एक कायाबुकिया टेवर्न नावाचं रेस्टॉरंट आहे, जिथे प्रशिक्षित माकड वेटर म्हणून काम करतात. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याचं रक्त निळ्या रंगाचं असतं? ए डॉल्फिन, बी साप, सी ऑक्टोपस, डी शार्क.
Hold me close till I get up.
या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी ऑक्टोपस. पुढचा प्रश्न, कोणत्या फळाच्या बियामध्ये विष आढळते? 1 केळं, बी सफरचंद, सी द्राक्ष, डी संत्र.
And on we'll go.
या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी सफरचंद. मित्रांनो, सफरचंदाचं फळ खाण्यात काहीही विषारी नसतं, पण केवळ बियांमध्ये थोडंसं विषारी रसायन असतं, जे खूप प्रमाणात खाल्ल्यास धोकादायक ठरू शकते. पुढचा प्रश्न, भगवान गणपतींच्या मुलीचं नाव काय आहे? ए देवी लक्ष्मी, बी देवी संतोषी, सी देवी दुर्गा, डी देवी सावित्री. या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी देवी संतोषी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? ए पुणे, बी नागपूर, सी मुंबई, डी नाशिक. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये द्या आणि आजचे हे रोचक सामान्य ज्ञानाचे प्रश्न तुम्हाला कसे वाटले ते पण नक्की सांगा. आणि अजून असेच भन्नाट आणि अचंबित करणारे प्रश्न पाहण्यासाठी A1 Marathi GK चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.